आठ जून एकोणीसशे शहात्तरला एका मिलिटरीतील कॅप्टनच्या पोटी खंडेराजुरी या गावात महेश नानासो पाटील उर्फ महेश पाटील यांचा जन्म झाला. सुरुवातीपासूनच क्रिकेट आणि डान्सची प्रचंड आवड होती. पैकी क्रिकेट हा छंद आणि डान्स हे करिअर अशी निवड करत त्यांनी दोन हजार पाच साली शांतिनिकेतनमध्ये प्रवेश केला. विविध शाळा, महाविद्यालयं तसंच विद्यापीठातील यूथ फेस्टिवलसारख्या दर्जेदार सांस्कृतिक स्पर्धांमध्ये मागील वीस वर्षांपासून त्यांनी प्रचंड लौकिकता प्राप्त केली. त्यांना राष्ट्रीय नृत्य दिग्दर्शक म्हणून ओळखलं जाऊ लागलं. त्यांची काहीतरी नवीन करण्याची जिद्द आणि नृत्य क्षेत्रातील कुशलता बघता शांतिनिकेतन लोकविद्यापीठाचे सर्वेसर्वा संचालक गौतम पाटील यांनी त्यांना शांतिनिकेतन सांस्कृतिक विभागाची जबाबदारी सोपवली. नवभारत शिक्षण मंडळ अंतर्गत असणाऱ्या विविध शाखांच्या सांस्कृतिक उपक्रमांची कामं पाहता त्यांनी लोकरंगभूमी या संस्थेअंतर्गत एकशे वीस कलाकारांचा मुलुख मराठी, वाडीवरल्या वाटा आणि किलबिल इंडिया अशा भव्य मनोरंजनात्मक कलाविष्कारांच्या संयोजनाची आणि नृत्य दिग्दर्शनाची जबाबदारी देखील यशस्वीरित्या हाताळली. त्यांनी पस्तीसपेक्षा जास्त मराठी अल्बम, आठ ते दहा मराठी चित्रपट दे पटात देखील नृत्य दिग्दर्शनाचं काम केलं आहे. त्यांच्या नृत्य दिग्दर्शनाअंतर्गत शांतिनिकेतन इथं असणाऱ्या Lieutenant General S P P Thorat Academy या निवासी शाळेतील विद्यार्थ्यांनी तालुका, जिल्हा, राज्य तसंच राष्ट्रीय पातळीवरील देखील नृत्य क्षेत्रात अनेक पारितोषिकं प्राप्त केली आहेत. हे करत असताना एम एस पी डी सारख्या उन्हाळी शिबिरातील सांस्कृतिक कार्यक्रम, त्यांच्याबरोबर शांतिनिकेतनच्या स्टाफ डेव्हलपमेंट अकॅडमी अंतर्गत असणारे वर्षभरातील विविध कार्यक्रम याची धुरा देखील संचालक गौतम पाटील यांनी महेश पाटील सर यांच्या हाती दिली होती. अशा या हरहुन्नरी कलाकाराचं सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झालं. त्यांच्या मृतात्म्यास परमेश्वर चिरशांती देवो हीच प्रार्थना.